सर्वप्रथम खूप खूप धन्यवाद. खरंच म्हणजे हनुमाननगरवासीय आणि लक्ष्मीनगरचे वासीय, त्यात पारिजात कॉलनीचे वासीय, सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन की एवढा दिवसांचा, एवढा वर्षांचा प्रलंबित प्रश्न आज मार्गी लागतो आहे. आणि मी नारायण सरांना सांगू इच्छिते की तुम्ही जरी अण्णांना रिक्वेस्ट केलेली असली तर माझीच पर्ची पास झालेली आहे. <laughs> वशिला माझा जास्त असतो. <laughs> मला वाटतं दीड वर्षापूर्वी आम्ही लक्ष्मीनगरमध्ये आलो होतो. त्यावेळेस अतिवृष्टीमुळे तिथे बरंच पाणी साचून आणि अगदी जायलाच रस्ता नव्हता. त्यावेळेस आम्ही त्या पुलाची पाहणी केलेली. मोरे सरांनी, रोहिणीताईंनी, आपला आयर सरांचा मुलगा दादू, सगळ्यांनीच मिळून मला अगदी ओढत ताणत पायी पायी तो पूल बघायला आणलेलं मला एक्झॅक्ट आठवतंय. <laughs> पण काही शासकीय प्रशासकीय मंजुरींना जो काही एक टेक्निकल इश्यू असतो तोच इश्यू आपल्याला पण होता. मला वाटतं सुरुवातीला फक्त ऐंशी लाख रुपये मंजूर होऊन आले होते आणि कुठलाही कॉन्ट्रॅक्टर ऐंशी लाखामध्ये तो पूल घ्यायला तयारच नव्हता, होणारच नाही म्हटलंय. मग पुन्हा काम बदल करून आणखीन वीस लाख रुपये वाढवून घेऊन एक कोटी रुपये मंजूर केले आणि तेव्हा कुठे ते पुलाचं काम आपलं कंप्लीट होतंय. थोडासा विलंब झालेला आहे, पण फुल अँड फायनल काम करण्यामध्ये अण्णांचा हातखंडा जो आहे त्यासाठी मी सुद्धा कधी कधी चकित होते त्याच्याकडे की तो कसं काय घेऊन येतो हे सगळं. त्याला फक्त सांगायची गरज असते. आज पण तो गेलेला आहे कोल्हापूरला, पण सकाळपासून माझे पाच ते सहा फोन झालेले आहे की त्याच्या डोक्यात हे राहिलं आहे की मी कुठेतरी काहीतरी मागणी केलेली असेल तर तो मला सांगतो की <laughs> तिथनं फोन करून ते आत्ता घ्यायचं आहे की पुढच्या ह्याच्यात बसवलेलं चालेल, किती अर्जंट आहे, किती अर्जंट बेसिसवर आपल्याला ते दिलं पाहिजे किंवा थोडं थांबता येईल आपल्याला, लोकसभेनंतर आपल्याला ते घेता येईल का किंवा मार्चनंतर आपल्याला ते घेता येईल का. आताही त्याची कामच चालू आहेत. नांदगाव म्हटलं की एक दुष्काळग्रस्त तालुका म्हणून आपली जी ओळख होती ती ओळख पुसून काढायचा पुसून काढायची शपथ आम्ही घेतलेली आहे शंभर टक्के. आणि त्याची सुरुवात आपण पाण्यापासून केलेली आहे. मनमाड करंजवन योजना जी अगदी पन्नास वर्षापासून प्रलंबित होती ती जवळजवळ कंप्लिशनवर आहे. पंच्याऐंशी टक्के काम करंजवन योजनेचं पूर्ण झालेलं आहे. अगदी पंधरा टक्के म्हणजे इंटरनल पाईपलाईन ज्याला आपण म्हणतो, शहरातल्या अंतर्गत भागात जे पाईपलाईन आहेत त्याचंही भूमिपूजन आठ दिवसापूर्वी अण्णांच्याच हस्ते झालेलं आहे, तेही काम चालू झालेलं आहे.
अठ्ठ्याहत्तर खेडी योजना जी आपल्या बाहेरच्या खेड्यांना पाणीपुरवठ्यासाठी जोडली जाते, ती योजना पूर मला वाटतं आता त्याचंही काम ऑलमोस्ट स्टार्ट झालेलंच आहे. आणि जो प्रश्नच नव्हता कधी नांदगावकरांचा, मी होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाच्या वेळेस पण म्हटलेली की आपले नांदगावकर इतके सुप्त आणि समाधानी लोक आहेत ना की म्हणजे अगदी त्यांना जसं रोहिणीताई म्हटलं की हट्ट पुरवणारा असला की हट्ट करायला बरं वाटतं, तर काही लोकांना माहितीच नव्हतं की आपण ह्या गोष्टीसाठी हट्ट करू शकतो की आम्हाला नांदगावसाठी पाणी वेगळं पाहिजे. पण तो अचूक प्रश्न हेरून नांदगाव गिरणा ही सेपरेट पाणी योजना जी मंजूर करून आणली. तर मला तर आधी ज्यावेळेस कार्यक्रम घेतला त्यावेळेस महिलांच्या डोक्यात प्रकाश पडायलाच थोडा वेळ लागला, लेट करंट थोडंसं झालं की अरे म्हणजे नांदगावसाठी वेगळं पाणी येऊ शकतं का, हाच प्रश्न होता मोठा. तोही प्रश्न आपण मार्गी लावलेला आहे, त्याचंही काम आपलं चालू झालेलं आहे. टेक्निकली आठ महिने लागणार होते, नऊ महिने लागणार होते पाणी योजनेला, पण आपण लवकरात लवकर, मला वाटतं पावसाळा अर्धा अधिक होईपर्यंत आपली ती पाणी योजना ही आपल्या पूर्ण नांदगाव शहरामध्ये कार्यान्वित होईल असंही या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आशिया खंडातली सर्वात मोठी शिवसृष्टी आपल्या नांदगाव नांदगाव शहरात होते, सर्वात मोठी म्हणजे एकोणसाठ फुटाचा शिवरायांचा पुतळा कुठेच नाही अजून, आपल्या नांदगाव शहरात तो होतोय. म्हणजे आपल्याकडे जो एक पाण्याशिवाय गंभीर प्रश्न होता की आपल्याकडे आलेल्या पाहुण्यांना न्यायचं कुठे, <laughs> थिएटर होते ते बंद पडलेले आहेत, रेस्टॉरंट असे आहेत की आपले प्रोग्रामवाले लोकच जास्त बसलेले असतात संध्याकाळी, त्यामुळे फॅमिली न्यायची सोय नाही. तो सगळा एक सार्वजनिक प्रश्न म्हणून आम्ही त्याला घेतलाय आणि त्याच अनुषंगाने पूर्ण नांदगावमध्ये आपण जवळजवळ आठ ठिकाणी सिनियर सिटीजनसाठी आणि मुलांसाठी पार्कचे मंजुरी करून करून आणले. त्याशिवाय आपण मोठंच्या मोठं स्विमिंग पूल बांधतोय, माहिती आहे का सगळ्यांना? स्विमिंग पूलचं आपलं काम चालू आहे. ठिकठिकाणी आपण सभामंडप देत आहोत, जेणेकरून माझ्या ज्या महिला भगिनी आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत ते संध्याकाळच्या वेळेस एकत्रित येऊन काहीतरी गप्पा गोष्टी करा, भजनं करा, काहीही करा, पण एकमेकांशी सलोखा ठेवा, एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. इन्स्टेड की आपण पूर्ण वेळ फोनमध्ये घालवण्यापेक्षा काहीतरी एकत्र येऊन बुद्धिभ्रष्ट होण्यापेक्षा ती कुठेतरी मार्गी लागेल याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असावं असं मला आणि अण्णांना नेहमी वाटतं. मुलांच्याही विकासाचा जो प्रश्न आहे की आजकाल लहान मुलं खूप फोनमध्ये गुंतलेली असतात, त्याचं कारणही तेवढंच मोठं आहे की आपल्याकडे मुलांना खेळायला जागाच नव्हत्या. त्याच अनुषंगाने आपण पूर्ण शहरामध्ये आठ मोठेच्या मोठे पार्क घेतलेले आहेत मुलांसाठी सुद्धा. बाकी सगळी कामं तुमच्यासमोर आहेतच. त्याशिवाय आरोग्यविषयक जागरूक होऊन आपण सगळ्यांसाठी मोफत फिरते दवाखाने, मोफत फिरते सेतू कार्यालय की जेणेकरून माझ्या नागरिकांना, पूर्ण तालुक्याच्या नागरिकांना पायपीट करत जे तहसीलपर्यंत यावं लागतं आणि वारंवार अगदी चपला घसेपर्यंत चक्कर मारूनसुद्धा जी कामं होत नाही ती कामं आपण त्यांना घरपोच नेऊन देतो आहोत. अगदी जातीच्या दाखल्यापासनं तर निराधार योजनेच्या माता भगिनींच्या पेन्शनपर्यंतची, ते रॅशन कार्डपासून आधार कार्डपासून प्रत्येक जेवढं तुमचं शासकीय कामं आहेत, पेपरवर्क, ते सगळंच तुमच्या हातात तुमच्या घरापर्यंत पोहोच करून देण्यात येत आहे. मला तरी वाटतं की राज्यात नाही पण भारतात पूर्ण असा आमदार तुम्हाला पुन्हा कधी बघायला भेटणार नाही. आणि हे सगळं करत असताना हे सगळं करत असताना मात्र एका गोष्टीची जाणीव प्रकर्षाने अण्णांना असते की त्याचं ह्या समाजाला काहीतरी देणं लागतं. जे प्रेम, जो आशीर्वाद तुम्ही मतांच्या स्वरूपात त्याला दिलं आणि त्याला ह्या तालुक्याचं आमदार केलं किंवा तुमचं कुटुंब प्रमुख म्हणून जगायची जी संधी दिली, त्या संधीचं सोनं करून घ्यायला तो अजिबात मागे पुढे बघणार नाही, अशी शाश्वती मी त्याच्यातर्फे तुम्हाला देते. फक्त हा जो विकास चालू आहे हा विकास सर्वोसर्वी तुमच्या हातात आहे. तो जर असाच चालू ठेवायचा असेल, आपला तालुका पूर्ण विकसित करायचा असेल, आपला तालुका पूर्ण सुजलाम सुफलाम करून घ्यायचा असेल तर मात्र त्यांचे हात बळकट करण्यासाठी जे प्रेम, जो आशीर्वाद तुम्ही अण्णांच्या पाठीशी ठेवलाय आजपर्यंत, हाच आशीर्वाद आणि हेच प्रेम याच्याही पुढे अपेक्षित आहे. आणि मी माणसांबद्दल काही बोलू शकत नाही, माझ्या बांधवांबद्दल काही बोलू शकत नाही, कारण त्यांना पॉलिटिक्स कळतं, ते बाहेर असतात. पण माझ्या महिला भगिनींना मी कळकळीची विनंती करते की सगळ्यांनी एक छोटीशी प्रार्थना तरी अण्णांसाठी म्हणायची आहे. ज्यावेळेस आपण रोज आपल्या परिवारासाठी प्रार्थना म्हणतो त्यावेळेस छोटीशी एक प्रार्थना त्याच्यासाठी करा की त्याला जे हे बळ मिळाले ते बळ वृद्धिंगत होऊ दे, आणखीन वाढू दे, जेणेकरून आपल्या तालुक्याचा आणखीन थोडासा विकास झाला तर आपल्या सगळ्यांसाठीच चांगलं होणार आहे, आपल्या सगळ्यांचाच त्याच्यामध्ये विकास होणार आहे. आणि प्रवाहामध्ये गेलेलं कधीही चांगलं असतं, प्रवाहाच्या विरोधात आपण खूप दिवस हातपाय मारू शकत नाही हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपण जर विकासाकडे आपला आलेख, वाढता आलेख जो आहे, सगळ्यांनी या आलेखामध्ये सामील व्हा आणि धन्यवाद. जय महाराष्ट्र.